नमस्कार मंडळी, आज जेवणामध्ये ना मस्त चमचमीत असं जेवायची इच्छा होती, पण मसालेदार किंवा लाल तिखट वगैरे खायची इच्छा नव्हती. मग कुकर गरम केला, त्यामध्ये एक लहान चमचा तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालं की पाव चमचा हिंग, हिंग छान फुलला की एक मोठी वाटी भरून मोड आलेली मटकी घालायची. जवळपास दोनशे ते अडीचशे ग्राम इतकी आहे. मटकी शक्यतो मोड आलेलीच घ्यायची, एकतर चवीला छान लागते आणि शरीराला हिचे फायदे जास्त चांगले असतात. चवीनुसार मीठ घालायचे. आता तेल मिठावर मटकी एक दोन मिनटं मध्यम आचेवर छान परतून घ्यायची. इथे आपलं काम झटपट व्हावं, वेळेची आणि गॅसची दोन्हींची बचत व्हावी म्हणून मी कुकरमध्ये ही प्रोसेस करते. तुम्ही सेम प्रोसेस कढईमध्ये करून घेतली तरीही चालेल, पण कुकरमध्ये चव जास्त छान लागते. एक दोन मिनटं मटकी परतून घेतली की अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं, छान असं ढवळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करायची आणि लगेच गॅस बंद करायचा. एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करते, म्हणजे मटकी बरोबर नव्वद टक्के शिजते, गाळसुद्धा होत नाही. मटकी शिजते तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करूया. तर कढईमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने पाच ते सहा चमचे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर हलके साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे भाजले गेले की अर्धा लहान चमचा तेल घालायचे. सुरुवातीला शेंगदाणे तेल न घालता भाजायचे, म्हणजे व्यवस्थित भाजतात. तेल घातल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे घालायचे, व्यवस्थित एकजीव करायचे. त्यानंतर आता तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या. एक मिनिटभर शेंगदाण्यांसोबत छान असं परतून घेऊया. तुम्हाला लसूण जर परतून घालायचा नसेल तर तुम्ही वाटणामध्ये कच्चाच घातला तरीही चालेल, पण लसूण परतून घेतला की चव जास्त छान लागते आणि कच्चा वास वगैरे सुद्धा येत नाही. छान असं मिनिटभर परतून घ्यायचं. मिरची, लसूण, जिरं घालून सुद्धा आपण छान परतून घेतलं. गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून हे संपूर्ण साहित्य गार करायचं. मटकी आपली शिजली आहे. कुकरचा गॅस मी लगेच बंद केलाय. एकच शिट्टी करायची, त्यापेक्षा जास्त केली तर गाळ होणार. वाटणाचं साहित्य सुद्धा गार झालंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटण करायचंय. तर हे साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढलं, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर लागेल तसं थोडं पाणी घालून बारीक असं वाटण करायचं. इथे पाहू शकतात मस्त हिरवगार खमंग असं आपलं वाटण तयार झालंय. भाजीला फोडणी करूया. तेल गरम केलेलं आहे, जास्त तेल घेण्याची गरज नाहीये. तेल हलकं फुलकं गरम झालं की लगेच यामध्ये वाटण घालायचे. तेल खूप कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही, मध्यम गरम झालं की लगेच घालायचं. एक कढीपत्त्याची संपूर्ण काडी घालायची. आता हे वाटण लो टू मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. साहित्य आपण खमंग भाजलं होतं म्हणून वाटण पटकन परतलं जातं. आता वाटण परततंय तोपर्यंत मटकीची वाफ निघाली आहे. पाहू शकतात मटकी परफेक्ट शिजली आहे, अजिबात गाळ झालेली नाही आणि नव्वद टक्के बरोबर शिजते. मटकी अशी कुकरमध्ये शिजवून घेतली की पाच मिनिटात मटकी शिजते. तोपर्यंत वाटणाचं साहित्य तयार होतं. वाटण परततंय तोपर्यंत मटकीची वाफ निघते आणि दहा पंधरा मिनिटात आपली भाजी तयार होते.
वाटण इथे छान परतलं. आता एक दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि परत एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण आपण जितकं छान खमंग परतून घेतो भाजीची चव आणि रंग तितकाच छान येतो. पाणी घालून सुद्धा एक दोन मिनटं परतून घेतलं. लगेच शिजवून घेतलेली मटकी यामध्ये घालायची आहे. तर एकच शिट्टी केली की मटकी परफेक्ट शिजते, अजिबात गाळ होत नाही आणि पटकन भाजी तयार होते. व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलंय. आता रस्सा किती हवाय त्यानुसार यामध्ये कोमट पाणी घालायचंय. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशासोबतही खाऊ शकतात, चवीला अप्रतिम लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप भन्नाट लागते. इथे मी एक ग्लासभर पाणी घातलंय. जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये कारण मटकी आधीच शिजलेली आहे. आपल्याला फक्त लो लो टू मीडियम फ्लेमवर एक पाच ते सात मिनिटं हिला उकळून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीची चव अजून छान लागेल. तर एक ते सव्वा ग्लास इतकं मी पाणी घातलंय. चवीनुसार मीठ घालायचंय. मटकी शिजवतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. मस्त असा रंग येतोय. आता मंद आचेवर एक पाच ते सात मिनिटं ही भाजी छान उकळून घेऊ, तोपर्यंत मी चपात्या करून घेते. एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवर मटकीची ही रस्सा भाजी उकळून घेतली. रंग अतिशय सुंदर आलेला आहे, सुगंध अप्रतिम येतोय आणि चवीला भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये ही matakichi bhaji एकदा नक्की करून पहा. गरमागरम ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतही छान लागते. आजची ही मटकीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही रेसिपी बनवतात का ते सुद्धा सांगा, कधी बनवणार आहे ते सुद्धा सांगू शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे, आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नातेवाईक आणि मित्रमंडळीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करत राहा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील, ते सुद्धा ट्राय करून आस्वाद घेतील. चवीला अप्रतिम अशी झाली होती, आम्हाला खूप आवडते. जेव्हा लाल तिखटचं वगैरे खायचं नसतं तेव्हा आपण असं बनवू शकतो. परत भेटते अशाच एक छानशा खमंग रेसिपीसोबत.